5 जुलै रोजी Maharashtra शासनाने मुलींकरता अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत उच्च व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या मुलींचं प्रमाण हे कमी होतं. मुलांच्या तफावतीत मुलींचं प्रमाण खूप कमी होतं. मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन मिळावं आणि मुलींनी सुद्धा व्यावसायिक शिक्षण घेताना पुढे असावं, याकरता 5 जुलै रोजी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे की ज्या उच्च शिक्षण घेण्याकरता मुली प्रयत्न करत आहेत त्यांना आधी 50% सवलत होती, त्याऐवजी आता 100% त्यांना सवलत मिळणार आहे. मला या निर्णयाचा अतिशय आनंद झालेला आहे. तमाम Maharashtraतल्या मुलींच्या वतीने, भगिनींच्या वतीने मी या शासनाचा खूप मनापासून आभार मानते, कारण बजेटमध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्र्यांनी महिलांकरता माझी लाडकी बहीण योजना आणली, त्याचबरोबर आई योजना आणली, अन्नपूर्णा योजना आणली आणि त्यानंतर मुलींकरता हा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तमाम मुलींच्या वतीने, Maharashtraतील भगिनींच्या वतीने मी या शासनाचा मनापासून आभार मानते, धन्यवाद देते. धन्यवाद.